नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी यांच्या जगण्यामध्ये अविरतपणे अनेक उदाहरण दाखल्याच्या माध्यमातून उपदेशाचे डोस आपणा सर्वांना पाजण्याचं काम केलं. आणि मग या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना अण्णा म्हणायचे की कुठंतरी नोकरी लागते म्हणून विद्या संपादन करू नये, तर ज्ञान, विद्या या अशा गोष्टी आहेत की ज्याचा उपयोग सबंध आयुष्य आपल्याला अतिशय व्यवस्थितपणे जगण्यासाठी होतो. कुठल्या तरी अपेक्षेपोटी आपण ते करतोय याला काही अर्थ नाही आहे. तर जे काही आपण करतोय, ज्ञान संपादन करतोय, विद्यार्जन करतोय, त्याचा उपयोग आपल्या येणाऱ्या सबंध आयुष्यामध्ये निश्चितपणे होणार आहे, ही जाणीव आपल्या मनामध्ये आपण ठेवणं गरजेचं आहे. शिक्षण घेत असताना शेती सुधारक पद्धतीने ती करावी, त्याच्यामध्ये शेतीमध्ये आपल्या उत्पादनामध्ये कशा पद्धतीनं वाढ करता येईल, ज्याला आपण आताच्या भाषेमध्ये म्हणतो की डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो, त्या पद्धतीनं आपल्याला शेती करता आली पाहिजे. कारण नोकरी आता प्रत्येकाला मिळणार नाही. व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा आपण पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे. या गोष्टी कर्मवीर भाऊराव पाटलांनी तेव्हा सांगितल्या. स्वकर्तृत्वावर कोणताही उद्योग उभा करा, कुठलाही व्यापार करा आणि आपलं पोट भरा. एकाच्याच पाठीमागं सगळ्यांनी न लागता आपली आवड, आपल्याला त्या क्षेत्रामध्ये असणारं जे काही येणाऱ्या काळामधलं यश आहे ते आपल्या नजरेसमोर ठेवून त्या क्षेत्रामध्ये आपण जावं, ही भूमिका अण्णांची असलेली पाहायला मिळते. माता पित्यांची सेवा करा, भावंडांना शिक्षण द्या, एवढंच नाही तर आर्थिक मिळकत पाहून हिशोबीपणानेच तुम्ही वागा. कमाई कमी आणि खर्च जास्त ही भूमिका आपली असता कामा नये. हुंडा पांडा न घेता, अगदी अवास्तव खर्च न करता साधेपणाने लग्न करा आणि आपल्या धर्मपत्नी सौजन्याने वागवा. इतक्या बारीक पद्धतीनं विचार करण्याचं काम अण्णांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक शिक्षक हा शिक्षकच नाही तर तो प्रशिक्षित शिक्षक असावा, जेणेकरून समोरच्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञान तो पोहोचतं करेल, त्यांच्या ग गळी विद्यार्थ्यांच्या गळी उतरवण्याचं तो काम करेल. ही भूमिका अण्णांची राहिली. शिक्षकांनी आपला व्यवसाय हा पोटाचा न समजता देशाची भावी पिढी आपण निर्माण करत आहोत असा विचार करून आपण त्या विद्यार्थ्यावरती संस्कार देणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट अण्णांनी सांगितली.
फक्त माझी उपजीविका आहे म्हणून नाही, तर हे जे आपण काम उभं केलं आहे, हे जे काम आपण करतो आहोत ते येणाऱ्या काळामध्ये देशाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं काम आहे. एवढंच नाही तर देशाचे कर्तव्यदक्ष नागरिक आपल्या या चार भिंतीच्या माध्यमातून आणि आपल्या शाळेच्या आवारामध्ये घडतायत, ही जाणीव प्रत्येक शिक्षकाच्या हृदयामध्ये असायला हवी. तरच उद्याचा उज्ज्वल देश, देशाचं उज्ज्वल भविष्य निश्चितपणे जगामध्ये नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका अण्णांची होती. शिक्षकांनी निर्व्यसनी राहावे आणि आपल्या आयुष्यामध्ये स्वतःचं सील सांभाळावे, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण दुसऱ्यांना आपण सांगतो त्यावेळी स्वतःही आपण तसं राहावं आणि संस्काराच्या माध्यमातून सील किंवा आपले जे काही संस्कार आहेत त्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या सामोरं जात असताना एक आदर्शवत व्यक्तिमत्व आपलं असावं, ही भूमिका या ठिकाणी अण्णांनी आपल्यासमोर ठेवण्याचं काम केलं. एक शिक्षक कसा असावा, त्याच्याकडे संस्कार असावे, त्याचं शील चांगलं असावं, तो निर्व्यसनी असावा, ही भूमिका अण्णांनी मांडली. एवढंच नाही तर शाळेचा जमा खर्च जो कोणी ठेवतोय त्यांना चोख ठेवावा आणि तो खर्च पाहण्यास सगळ्यांना मुभा असावी. इथपर्यंत अण्णांच्या प्रत्येक शाखेमधला हा जो काही कारभार चालतो आहे तो पारदर्शक असावा. तो सहजरित्या जो काही खर्च होतोय, जे काही लोक मदत करतायत, या दोन्हीही बाजू सर्वसामान्य माणसाला पासून ते अगदी कोणीही असू द्या, जो की या व्यवस्थेमध्ये, या शिक्षण व्यवस्थेमध्ये, या शाळेच्या कामामध्ये सहकार्याची भूमिका ठेवून आहे त्याला तो पाहता यावा. एवढंच नाही तर समाजासाठी म्हणून तो खर्च उपलब्ध असावा. कुणाच्याही मनामध्ये त्याच्याविषयी यत्किंचितही आपण दिलेला जो काही पैसा आहे, जो निधी आहे, तो वेगळीकडे खर्च होतोय ही भावना असणार नाही. त्यामुळं जे काही देतो आहोत ते प्रांजळ आणि व्यवस्थित त्याचा हिशोब आपल्याला पाहता यावा, सर्वांना तो हिशोब हिशोब उघडपणे पाहता यावा, ही भूमिका या ठिकाणी अण्णांची होती. धन्यवाद.